नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड. शेतकरी बांधवांनो, पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि आजचा विषयामध्ये आपण त्या ठिकाणी आपल्या गहू पिकामधील करपा रोग असेल किंवा मग मावा असेल किंवा मग तुडतुडा असेल किंवा मग तांबेरा असेल तर या प्रमुख रोगांविषयी माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस शेतकरी शेतामध्ये येतात त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांचा गहू शेतकऱ्यांना खूप चांगला वाटतो, हिरवागार वाटतो. कुठेही त्याला असं वाटतं की माझ्या गव्हावरती कोणत्याही कसलाही प्रकारचा रोग नाहीये. परंतु शेतकरी बांधवांनो, आपण खऱ्या अर्थाने आपल्या गहू पिकामध्ये संपूर्ण शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी चाचपणी करायची आहे, बघून घ्यायचं आहे, निरीक्षण करायचं आहे की कुठे आपल्या गहू पिकामध्ये मावा तर नाही ना, कुठे आपल्या गहू पिकामध्ये करपा तर लागला नाही ना, कुठे पानांवरती त्या ठिकाणी तांबेरा तर दिसत नाहीये ना. तर अशा प्रकारच्या अनेक समस्या त्या ठिकाणी होत असतात, परंतु शेतकरी मात्र गाफील राहत असतो. पण माझं शेतकरी बांधवांनो आपल्याला सर्वांना आव्हान आहे की तुम्ही गाफील राहू नका. याच पंधरा दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या गहू पिकामध्ये रोग येत असतात. मग मी पहिलं सांगितलं की मग तो करपा असेल, तांबेरा असेल, मावा असेल किंवा मग खोडमाशी असेल, तर असे अनेक प्रकारचे रोग खऱ्या अर्थाने याच अवस्थेमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी फार मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं होऊ शकतं. म्हणून शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये त्यामुळेच खऱ्या अर्थाने हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवण्याचं ठरवलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी पूर्वीच सांगितलं की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बरं वाटतं, त्या ठिकाणी गहू चांगला वाटतो, काहीही रोग त्या ठिकाणी वाटत नाही. परंतु हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं एक खूप मोठं अज्ञान आहे. शेतकरी बांधवांनो, आपण त्या ठिकाणी रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे. आपल्या गव्हाला रात्र असेल किंवा दिवस असेल त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि या अंतरामध्ये आपण आपला जो गहू आहे हा गहू खूप त्या ठिकाणी बहारदार बनवलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा गहू आपला झालेला आहे आणि याच अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो कसलाही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव आपल्या गहू पिकामध्ये होऊ नये हे शेतकऱ्यांचं आद्य कर्तव्य आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या गहू पिकामध्ये मावा, आपल्या गहू पिकामध्ये तुडतुडा, आपल्या गहू पिकामध्ये तांबेरा आणि करपा, शेतकरी बांधवांनो खऱ्या अर्थाने हे कधी येतात तर याच अवस्थेमध्ये येत असतात. तर याच अवस्थेमध्ये नेमके येतात का तेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय बारकाईने आपण या ठिकाणी हा व्हिडिओ हाताळणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, प्रमुख पहिला जो काही रोग आहे तो म्हणजे खोडमाशी म्हणजे खोडाळी. तर शेतकरी बांधवांनो, हा जो काही रोग आहे प्रामुख्याने हा रोग ज्या शेतकऱ्यांचा गहू लागवड हा उशिरा झालेली आहे तर त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अधिक जास्त प्रमाणामध्ये ही खोडमाशी म्हणजे ही खोडाळी त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत असते. कारण का तर त्या ठिकाणी जे काही आपलं हवामान आहे ते हवामान टेम्परेचर ते थोडंसं जरा वरती गेलेलं असतं, म्हणजे त्या ठिकाणी थंडा थंडी जास्त राहत नाही.
जवळपास बारा पंधराच्या वरती ते तापमान त्या ठिकाणी गव्हाला मिळत असतं आणि गव्हासाठी जे जेवढी जास्त थंडी तेवढा जास्त चांगल्या प्रकारचा गहू येत असतो. त्यामुळे जास्त तर त्या ठिकाणी त्याच शेतकऱ्यांचा गव्हामध्ये हा रोग पाहायला मिळतो ज्यांची पेरणी उशिरा झालेली आहे. आता उशिरा पेरणी होण्यापाठीमागची कारणं अनेक आहेत. काही शेतकऱ्यांची शेतं त्या ठिकाणी कपाशीचे असतात, त्यांना त्या ठिकाणी डबल उत्पादन घ्यायचं असतं, त्यामुळे उशीर होत असतो. काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी चिब्बड जमीन असते, त्यामुळे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी उशीर होत असतो. ठीक आहे, उशीर कोणत्याही पद्धतीनं हो होत ना, परंतु त्या ठिकाणी उत्पादन घेण्याची जी काही कार्यक्षमता आहे ती पॉझिटिव्ह आहे, सकारात्मकता शेतकऱ्यांच्या अंतःकरणामध्ये आहे खऱ्या अर्थाने, तर ते अतिशय महत्त्वाचा विषय आहे. परंतु जर त्या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये जर ही खोड माशी आली, खोडाळी जर आली तर फार मोठं नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं होणार आहे. शेतकरी बांधवांनो, ही जी काही खोडमाशी आहे ही पहिली ज्यावेळेस ओंबीची अवस्था आहे, म्हणजे ओंबी ज्यावेळेस निघायला सुरुवात होत असते त्याच वेळेस मात्र ही त्या ठिकाणी अटॅक करत असते आपल्या गहू पिकामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, ही अळी काय करते की त्या ठिकाणी आपली जी काही ओंबी आहे, जो काही पोंगा आहे, ज्या ठिकाणी ओंबी बाहेर येते तर त्याच ठिकाणी ती अटॅक करते, आतमध्ये जाऊन संपूर्ण जे काही आवरण आहे ते पोखरून घेते, खाऊन टाकते आणि जो काही फुटवा त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये ओंबीचा निघणार आहे तो संपुष्टात त्या ठिकाणी येतो, ते त्या ठिकाणी वाळून जात असतं. म्हणजे अशा प्रकारची ही खोडमाशी आहे, ही खोड अळी आहे. त्यामुळे या खोड माशीचं, या अळीचं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो. तर ते नियंत्रण कशा पद्धतीने करायचं आहे तर त्याची माहिती आपण पुढे घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या गहू पिकामध्ये मावा सुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतो. मावा हा जो काही आहे हा मावा त्या ठिकाणी खाली जे काही आपलं देठ आहे किंवा म्हणजे काही कांडे आहे तर त्या कांड्यांवरती सुद्धा येत असतो. त्यानंतर जे पानं आहे त्या पानांवरती सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये मावा आपल्याला आढळतो. त्याचप्रमाणे हा मावा जी काही वंबी आहे या वंबीमध्ये सुद्धा आपल्याला हा मावा पाहायला मिळत असतो, जो काही काळा मावा आहे. तर या माव्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यानंतर जे काही रस शोषण करणारे जे काही कीड आहे, जे काही तुडतुडे आहेत, तर हे तुडतुडे सुद्धा त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये या स्टेजमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. तर शेतकरी बांधवांनो, हे तुडतुडे, हे मावे काय करतात की त्या ठिकाणी यांचं म्हणजे यांना ते संभाव्य नावच दिलेलं आहे की रस शोषण करणारे कीड. म्हणजे हे काय करतात की त्या ठिकाणी आपल्या गहू पिकामधील जो काही पानं आहे या पानावरती बसतात, जी वंबी आहे त्या वंबीवरती बसतात आणि त्या ठिकाणी त्यांचं ते शोषण करतात. आणि शोषण झाल्यामुळे होतं काय की त्या ठिकाणी आपलं जे काही पानं आहे ते पानं करपून जातात, परिणामी आपला गहू त्या ठिकाणी वाळून जात असतो शेतकरी बांधवांनो. त्यामुळे या मावा तुडतुड्यांचं सुद्धा नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो.
शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जो काही प्रमुख रोग आहे तो म्हणजे करपा आहे. शेतकरी बांधवांनो, हा करपा सुद्धा याच अंतरामध्ये येत असतो आणि करपा कोणत्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येत असतो ते खरं म्हणजे समजून घ्या की जे शेतकरी बागायती आहे, ज्या शेतकऱ्यांची जमीन खूप काळी आहे, भारी जमीन आहे किंवा मग ज्या शेतकऱ्यांनी जास्त पाणी दिलेलं आहे आपल्या गावाला, तर त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त प्रमाणामध्ये हा करपा रोग आपल्याला पाहायला मिळत असतो. तर तो नेमकं याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नेमकं का पाहायला मिळतो? जे काही कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये का पाहायला मिळत नाही? म्हणजे कोरडवाहू म्हणजे ज्यांच्या जमीन हलकी आहे किंवा मग लाल मातीची आहे, बलडाच्या ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहे त्यांच्यामध्ये कमी प्रमाणे या करपा रोगाचा असतं. याचा अर्थ असा आहे की जास्त जर आपण आपल्या गावाला पाणी दिलं तर त्या ठिकाणी मात्र जास्त ओलावा राहिल्यामुळे, जास्त आर्द्रतेमुळे होतं काय की त्या ठिकाणी जे काही पानं आहे त्या पानांवरती, वंब्यांवरती त्या ठिकाणी दव साचतात आणि परिणामी हे दव सातत्याने त्या ठिकाणी राहिल्यामुळं ते जे काही पानं आहे ते पानं करपून जात असतात. त्यामुळे फार मोठं नुकसान त्या ठिकाणी होत असतं. आता नुकसान नेमकं याच्यामुळे होतं काय की जी काही प्रकाश संश्लेषण ही जी काही क्रिया आहे, प्रकाश संश्लेषणमुळे जे काही अन्न त्या ठिकाणी गहू तयार करतो तर तो त्या ठिकाणी अन्न तयार करणं बंद करतो. त्यामुळे त्या ठिकाणी मात्र फार मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं होत असतं. त्यामुळे या करपा रोगांचं सुद्धा नियंत्रण करणं शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जो काही आपला रोग आहे तो म्हणजे जो काही तांबेरा आहे तो तांबेरा आहे शेतकरी बांधवांनो. आता तांबेऱ्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहे, एक म्हणजे काळा तांबेरा आणि दुसरा म्हणजे नारंगी तांबेरा. शेतकरी बांधवांनो, तांबेरा म्हणजे तांब्यासारखा असणारा रोग म्हणजे तांबेरा, अर्थात म्हणजे संबोधित संबोधला आहे शेतकऱ्यांनी. तर शेतकरी बांधवांनो, या तांबेरा रोगांवरती जर आपण वेळेस जर त्या ठिकाणी उपाययोजना केल्या नाही तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान शेतकरी बांधवांचं होऊ शकतं. आता हा जो तांबेरा आहे शेतकरी बांधवांनो, हा तांबेरा त्या ठिकाणी पानांवरती असतो. ज्यावेळेस आपण पानं त्या ठिकाणी बघितलं तर पानं त्या ठिकाणी नारंगी कलरचे झालेले असतात, त्या ठिकाणी एक थर साचलेला असतो. त्यानंतर जो काही काळा तांबेरा आहे तो तांबेरा आपल्याला प्रमुख त्या ठिकाणी कांड्यांवरती दिसतो, खोडांवरती दिसतो. आणि ज्यावेळेस मात्र या तांबेरांचा अधिक प्रादुर्भाव आपल्या गहू पिकामध्ये होत असतो त्यावेळेस मात्र फार मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं होत असतं. त्यामुळे एकंदरीत जे काही शेतकरी बांधवांना मी रोग सांगितले ते रोग शक्य नाहीये की सर्वच शेतकरी बांधवांच्या गहू पिकामध्ये आहे. बऱ्याचशा शेतकऱ्या शेतकरी बांधवांच्या गहू पिकामध्ये अजिबात रोग नाहीये, रोगांचं प्रमाण खूप कमी आहे किंवा नाहीच आहे. आता माझा जर तुम्ही जर गहू बघत असाल तर माझ्या गहू पिकामध्ये कोणत्याही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव नाहीये. मग त्या ठिकाणी करपा असेल किंवा मग त्या ठिकाणी तांबेरा असेल किंवा मग त्या ठिकाणी मावा असेल किंवा कोणतेही जरी रोग असेल तरी माझ्या गहू पिकामध्ये तो रोग नाहीये. आणि मग जर रोग जर नसतील तर विनाकारण त्या ठिकाणी फवारणी काढणं खूप चुकीचे आहे, कारण आपला हा जो गहू आहे आपण गहू घरी खाण्यासाठी पिकवत असतो. तर म्हणून शेतकरी बांधवांनो या ठिकाणी आपण त्या ठिकाणी जर नसेलच रोग तर फवारण्या करणं टाळायचे आहे शेतकरी बांधवांनो. पण त्या ठिकाणी जरी हा गहू खाण्यासाठी असला आणि त्या ठिकाणी जर रोगांचा प्रादुर्भाव जर जास्त झाला तर मात्र आपल्याला फवारणी करणं खूप गरजेचे आहे. जर आपण फवारणी जर काढली नाही तर त्या ठिकाणी आपला जो गहू आहे तो गहू पूर्णतः नेस्तनाबूत होऊन जाईल आणि त्या ठिकाणी आपलं जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न खूप प्रमाणामध्ये ढासळणार आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो जो काही करपा आहे किंवा मावा आहे किंवा मग तुडतुडा आहे किंवा मग आपला तांबेरा आहे, तर या तांबेऱ्यासाठी नेमकं आपण कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करू शकतो तर तेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो त्यासाठी आपल्याला एक फवारणी काढणं खूप गरजेचे आहे. आणि मग फवारणी कोणती तुम्ही काढणार आहात तर पहिलं गोष्ट म्हणजे लक्षात घ्या की शेतकरी बांधवांनो जे काही मावा आहे किंवा जो तुडतुडा आहे यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला कॉन्फिडोर हे जे काही कीटकनाशक आहे या कीटकनाशकाची फवारणी घेणं खूप गरजेचे आहे. कॉन्फिडरचं जे काही प्रमाण आहे पंधरा लिटर पंपासाठी आठ एम एल एवढं आहे, यापेक्षा जास्त वापरण्याची आवश्यकता नाही. यामुळे होणार काय आहे की तुमच्या गहू पिकामध्ये जो काही मावा आहे, जो काही तुडतुडा आहे तो संपूर्ण त्या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि त्यामुळे तुमचा गहू चांगल्या प्रकारचा उत्पादन देणारा बनणार आहे. तर शेतकरी बांधवांनो या व्यतिरिक्त आपण आपल्या गहू पिकामध्ये जी काही आपली खोडमाशी आहे किंवा जी अळी आहे या अळीचं सुद्धा नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून या अळीचं नियंत्रण आपण करण्यासाठी आपण जे काही हमला पाचशे पन्नास येतं शेतकरी बांधवांनो अळीनाशक, तर ते अळीनाशक घ्यायचं आहे आणि पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला जवळपास तीस एम एल एवढा डोस वापरून त्याचं त्या ठिकाणी फवारणी आपल्या गहू पिकामध्ये करून घ्यायची आहे. यामुळे होणार काय की जी काही उशिरा लागवड ज्या शेतकऱ्यांनी केलेली आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी खूप इफेक्टिव्ह हे हमला पाचशे पन्नास होणार आहे. तर त्याचं नियंत्रण त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो याचं जे काही प्रमाण आहे ते तीस एम एल आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. आता शेतकरी बांधवांनो आणि आता शेतकरी बांधवांनो जो काही आपल्या गहू पिकामध्ये करपा किंवा मग जो काही तांबेरा रोग त्या ठिकाणी आलेला आहे तर त्या रोगांच्या नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला एक बुरशीनाशक सुद्धा त्यामध्ये फवारणं खूप गरजेचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी बांधवांनो आपण त्या ठिकाणी एकतर साप पावडर वापरू शकतो किंवा मग एम पंचेचाळीस बुरशीनाशक वापरू शकतो. तर अशा प्रकारचं कोणत्याही एक तुम्ही घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गहू पिकामध्ये फवारणी करणं गरजेचे आहे. साप पावडर वापरत असताना शेतकरी बांधवांनो तुम्हाला त्या ठिकाणी जवळपास तीस ग्रॅम घ्यायचा आहे किंवा एम पंचेचाळीस जरी तुम्ही वापरलं तरी मात्र तुम्हाला त्या ठिकाणी तीसच ग्रॅम घ्यायचा आहे. अशा प्रकारची फवारणी तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या गहू पिकामध्ये या अंतरामध्ये काढून घेणं खूप गरजेचे आहे. कीटकनाशकामध्ये म्हणजे अळीनाशकामध्ये हमला पाचशे पन्नास व्यतिरिक्त तुम्हाला त्या ठिकाणी सुपर प्रोफेक्स जरी आणलं तरी मात्र पंचवीस एम एल एवढा डोस वापरून तुम्हाला त्याची फवारणी काढणं खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आपण जे काही तुम्हाला अळीनाशक सांगितले, कीटकनाशक सांगितले किंवा मग बुरशीनाशक सांगितले, यापैकी कोणताही फक्त एक तुम्हाला वापरायचा आहे. बुरशीनाशकांपैकी एक वापरायचा आहे, अळीनाशकांपैकी एक वापरायचा आहे आणि जे काही कॉन्फिडर सांगितलं शेतकरी बांधवांनो, कॉन्फिडर सुद्धा तुम्हाला वापरायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारची उपाययोजना केल्यानंतर शेतकरी बांधवांनो तुमच्या गहू पिकामध्ये जे काही रोग मी तुम्हाला सांगितले तर ते रोग त्या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला आपल्या गहू पिकामध्ये शेतकरी बांधवांनो मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण तुम्हाला थोडक्यामध्ये ही माहिती त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, विश्लेषणात्मक माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आता बरेचसे शेतकरी असे म्हणतील की का हो तुम्हाला फक्त बुरशीनाशक सांगायचे होते, कीटकनाशक सांगायचे होते, एक अळीनाशक सांगायचं होतं, तर मग एवढं अटांबर भाषण कशासाठी दिलं? तर शेतकरी बांधवांनो, खरं म्हणजे हे लक्षात घेऊन घ्या की त्याचं कारण काय आहे किंवा तो कधी येतो, काय येतो, हे हे सुद्धा समजणं खूप गरजेचं आहे ना. आता बरेचसे शेतकरी म्हणतात की बाबा लवकर तुम्ही बोलून घ्या, जास्त लांबवू नका. परंतु शेतकरी बांधवांनो, आम्ही युट्यूबवरती अनेक प्रकारचे त्या ठिकाणी अनेक व्हिडिओज पाहतो, मनोरंजनाचे असतील किंवा मग वेगळे काही असतील. मग शेतकरी जर शेतकऱ्या शेतकऱ्यांचे जर व्हिडिओ फक्त दहा मिनिटाचा, बारा पंधरा मिनिटाचा जर पाहत नसेल तर हे खूप दुर्लभ शोकांतिका आहे. म्हणून जर शेतीविषयक जर व्हिडिओ असेल शेतकरी बांधवांनो आणि आपल्या उपयोगाचे जर व्हिडिओ असेल शेतकरी बांधवांनो, तर ते निश्चितपणे पूर्णतः पाहिले पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या कोणतंही पीक असू द्यात, मग आपलं गहू असू द्यात किंवा मग मक्का असू द्यात किंवा मग कपाशी असू द्या, तर त्याचं आपल्याला नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा ही माहिती अवश्य पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा अवश्य लाभ होणार आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर अजूनही आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि शेजारील जी काही बेल बटन आहे त्याला सुद्धा ऑल करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.